गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? सुखाच्या प्रवासमध्ये मी परत तुमचं स्वागत करतो. मी तुमचा होस्ट Tushar Harale. तर आज आपण आलेलो आहोत सद-, सह्याद्रीच्या कुशीत वसलेला एक अप्रतिम किल्ला म्हणजे Ghangad killa. तर Ghangad किल्ल्याबद्दल सांगायचं झालं, जेव्हा पुरंदरचा तह झाला होता तेव्हा ज्या chatrapati shivaji maharaj आंनी जे तेवीस किल्ले दिले होते त्यातला हा एक किल्ला होता. परत अ, Ghangad किल्ल्याबद्दल सांगायचं झालं तर, अ, आता सध्या इंस्टाग्रामवरती रील्सचं आकर्षण असलेले दोन पॉईंट्स आहेत, ते आपल्याला वर बघायला मिळणार आहेत. तर तुम्हाला Ghangad किल्ल्यावर यायला लोणावळ्यापासून फक्त तीस किलोमीटर म्हणजे हाकेच्या अंतरावरतीच आहे. तर सध्या आपण गाडीने आलेलो आहोत. तुम्हाला इथे यायचं असेल तर गाडी हा बेस्ट ऑप्शन आहे, बाईक. तर आपण इथे पार्किंगची सोय दिलेली आहे. इथे पार्किंगला तुम्हाला वीस रुपये तिकीट आहे. आणि आता तुम्ही गेट बघताच आहे Ghangad किल्ल्याचा. आता आपण इथून आपल्या प्रवासाला चालू करतोय. चला, तर आपला Ghangad किल्ल्यावर जाण्याचा प्रवास चालू झालेला आहे. तर आज आपल्याबरोबर ट्रेकिंग करण्यासाठी आहे आपला अनिकेत भाऊ. मागच्या ब्लॉगमध्ये म्हणजे लोहगडचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, आपण लोहगड किल्ला स-, सर केला होता आपल्या अनिकेत भाऊ बरोबर. तर आज आपण Ghangad killa सर करणार आहोत आपल्या अनिकेत भाऊ बरोबर. चला, पण भाऊ तुम्ही जर बाईकने येत असाल ना भाई, Ghangad किल्ल्यापर्यंत येण्यास, येण्या-, येऊपर्यंत असे स्पॉट आहेत कडक कडक, बाप स्पॉट आहेत बाप कडक.
इकडे येतपर्यंत तुमचा अर्धा टाइम जाईल तिकडे फिरण्यात.
हा, फोटो काढण्यातच आणि फिरण्यातच बाप स्पॉट आहे बाप. चला आता तर मित्रांनो, आता तुम्ही गेटमध्ये आतमध्ये आलात, सरळ चालत आल्या आला, इथे एक तुम्हाला प्रायव्हेट प्रॉपर्टी दिसेल. तर प्रायव्हेट प्रॉपर्टीचा हा जो रस्ता आहे हा आपल्याला सरळ पकडून Ghangad किल्ल्यावर जायचा आहे. तर आपण जाताना इथे एक बोर्ड लावलाय बघा, Ghangad किल्ला परिसरामध्ये असणारे जंगली प्राणी व पक्षी म्हणजे वाघ, बिबट्या, ससा, भेकर. भाई जरा जपून जपून येत आहे, तर एकटे येऊ नका, कारण की प्राणी आला तर संपलं म्हणून समजा. चला आता पुढे पुढे आपल्याला जायचंय. Ghangad killa महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यामध्ये येतो. लोणावळ्यापासून एकदम हाकेच्या अंतरावरती असणारा हा Ghangad killa चढाईसाठी एकदम सिंपल आणि खूप देखणा आहे. तुम्हाला Ghangad किल्ल्याला जाण्यासाठी एकोले गावामध्ये यावं लागते. तुम्ही बाईक किंवा गाडी आणला असेल ती पार्क करून आपण Ghangad किल्ल्यावरती चढाई चालू करू शकता. तर आज बघूया आपण Ghangad किल्ल्याची नैसर्गिक सुंदरता आणि देखणेपणा.
Ghangad किल्ल्यावरती चालतोय ना आपण, दोन्ही साईडला जंगल आहे, त्यामुळे आपल्याला काहीच वाटत नाहीये. पण पहिली गोष्ट त्या एन्व्हायरमेंटच असं आहे की एकदम पावसाचं एन्व्हायरमेंट आहे, त्यामुळे ट्रेक करताना खूप मजा येते. जर तुम्ही उन्हाळ्यात जरी आलात तरी काही टेन्शन नाही, कारण की दोन्ही साईडला जंगल आहे, तुम्हाला दिसतंय. पण जर पावसाळ्यात तुम्ही येत असाल तर पावसाळ्यात जरा सांभाळून, कारण की रस्ता आहे ना जरा स्लिपरी आहे, त्यामुळे चांगले शूज घालून या फक्त. आणि वरती आपल्याला दोन तीन रिस्की पॉईंट सुद्धा आहेत, त्यासाठी चांगले शूज असणं मस्त आहे. चला आता तर मित्रांनो, आता जसं आपण आलात पुढे तर इथे घनेश्वर महादेवाचं मंदिर आहे. हे बघा, या आपण आता महादेवाचं दर्शन घेऊया. खूप पुरातन असं शिवपिंड आहे, बघा ना, चारी बाजूंनी पूर्ण कंपाऊंड केलंय आणि ते नंदी महाराज तुटलेल्या अवस्थेत आहेत. कॅमेरा इथे दाखव, हे बघ, नंदी महाराज तुटलेल्या अवस्थेत आहे तिथे आणि शंकराची पिंड खूप चांगल्या अवस्थेत आहे. चल जरा दर्शन घेऊया. या, हर हर महादेव. तर मित्रांनो, जसं आपण महादेवाचं दर्शन घेतलं तर बाजूला इथे विरगळ आहेत. तर विरगळ म्हणजे काय? विरगळ म्हणजे आता जे योद्धे असतात किंवा जे हुतात्मे असतात मोठे, त्यांच्या स्मरणार्थ जे वारले जातात, त्यांच्या युद्धात त्यांचं मरण आलेलं असतं, त्यांच्या स्मरणार्थ हे विरगळ बनवलं जातं. तर इथे विरगळ दिले पण तुटलेल्या अवस्थेत आहे. सगळ्यात मोठे विरगळ हे आहे, तुम्हाला दिसत असेल इथं विरगळ स्मारक अकोले, म्हणजे इथे तुम्हाला वाचन दिलेलं आहे. आता आता वाचन बघितलं तिथं खाली बघितलं तर लढाई प्रसंग, म्हणजे इथे तुम्ही बघितलात हे तुटलेल्या अवस्थेत आहे, लढाई प्रसंग दिलेला आहे इथे. परत इथे बघा स्वर्गारोहण, म्हणजे वीराला स्वर्गात घेऊन जातानाचा प्रसंग तो इथे दाखवलेला आहे. परत इथे बघा स्वर्ग प्राप्ती, वीर स्वर्गात गेल्यानंतर वीराला शिवपूजेचा मान दिला जातो, ते इथे दिलेलं आहे. परत कलशारोहण, मोक्षप्राप्ती म्हणजे ते इथे दिलेलं आहे. आणि सर्वात वरचा भाग म्हणजे कलशारोहण, हा कलशारोहणचा जो पार्ट दिसतो तुम्हाला प्रत्येक विरगळवरती आहे. बघा इथे आहे, इथे आहे, इथे आहे, प्रत्येक विरगळवरती आहे. तुम्ही पण आलात तर विरगळचं प्रॉपर वाचन करा आणि मग पुढे जावा. चला आपण आता पुढच्या प्रवासाला लागूया. तर मित्रांनो, जसं आपण पुढे आलात तर इथे एक मंदिर आहे, ते मंदिर आहे वेतालचं. आता वेताळ हे कोकणी माणसाला विचारा, कारण की वेताळ म्हणजे जागेचा मालक. तर जागेच्या मालकाचं दर्शन घेतल्याशिवाय तुम्ही पुढे गेलात तर तुम्हाला पाप लागेल. <laughs> तर आता आपण दर्शन घेऊया आणि मग पुढे जाऊया. या.
हे बघा, इथे प्रॉपर लिहिलंय वेताळ प्रसन्न. आणि वरती एक मंदिर आहे, कशाचं माहित नाही, ते पण बघूया आपण. काय नाही, काय दिलं नाही इथं. तर तुम्ही पण आलात तर वेताळाचं दर्शन घेऊन पुढे जावा, नाही तर वेताळ देव रागवेल. कोकणी माणसांना जाऊन विचारा. तर आता मी काय म्हणतो मित्रांनो, जसं आता पाठून आम्ही शूट करत होतो, पाठून पोरं येत होती, तर तो पोरगा एक ओरडला, साप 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 करून ओरडला. तर अनिकेत घाबरला बघा, अनिकेत चेहरा
ए मी घाबरलो नाही, साप होता, मी असं बोलतो.
कसं आहे माहितीये का, तो तो पण एक प्राणी आहे, तो आपल्याला घाबरणार, आपण त्याला घाबरणार, बरोबर आहे की नाही मित्रांनो? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा नक्की. अरे यार, आवाज असा आला की फाटू हातात येईल असा आवाज आला, कारण की दोन्ही साईडला जंगल आहे आणि आम्ही दोघंच चालतोय असं वाटतंय. चला, असा नेचरचा फील घेत घेत आम्ही चाललोय. मस्त असा पक्ष्यांचा आवाज येतो, कानामध्ये गुणगुणतोय, खूप खूप बरं वाटतंय. बघा, ऐक, तुम्हाला ऐकायला येतं? तुम्हाला ऐकायला येतं? बघा ऐका, बंद झाला आवाज. चला आता पुढे जाऊया. तर मित्रांनो, एक लाजवणारी गोष्ट म्हणजे हे बघा, आता इथे बोर्ड का लिहिलंय, भरलेली पाण्याची बॉटल गडावर तुम्ही नेऊ शकता आणि रिकामी बॉटल तुम्ही खाली घालू शकत नाही. हे बघा उदाहरण बघा, हे दिसते तुम्हाला खाली बॉटल, खाली बॉटल म्हणजे प्लास्टिक इथेच टाकले तुम्हाला, खाली घेऊन जायला काय प्रॉब्लेम आहे? मला विचार, मला सांगा, नेचरमध्ये आपण इथेच कचरा करतोय, बोर्डच्या खालीच कचरा टाकतोय, तर आपल्याला लाज वाटली पाहिजे, आपण गाड्यावरून ट्रेकिंग करतोय. मित्रांनो थोडा विचार करा, जे असे करत असतील त्यांच्यासाठी हा संदेश. चला पुढे. तर मित्रांनो सध्या आपण आलेलो आहोत गारजाई देवीच्या मंदिराच्या इथे. तर इथे आल्यावरती तुम्हाला एक मागे दिसतोय, काय क्लास व्ह्यू दिलाय बघा ना, मागे या ना, कडक व्ह्यू दिसतोय बघा. सेल्फी पॉईंट बोलताय किंवा फोटोशूट पॉईंट बोलताय. तर इथे आलात तर देवीचे दर्शन घ्या. आणि नंतर इथे तुम्हाला एक बोर्ड दिसत असेल, हे बघा ना, बोर्डवरती तुम्हाला Ghangad किल्ल्याचा पूर्ण नक्षा दिलेला आहे आणि पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे. म्हणजे जेव्हा chatrapati shivaji maharaj आंनी सोळाशे अठ्ठेचाळीस मध्ये Ghangad killa घेतला आणि नंतर तो किल्ला पुरंदरच्या तह म्हणजे सोळाशे पासष्ट मध्ये पुरंदरचा तह झाला होता. त्याच्या महाराजांच्या मृत्यूनंतर परत औरंगजेबाकडे हा किल्ला गेला. नंतर परत सोळाशे तेरा मध्ये शाहू महाराजांनी Ghangad killa शाहू महाराजांकडे होता किल्ला, नंतर त्यांनी कान्होजी आंग्रांकडे किल्ला गेला. नंतर परत सतराशे चौदा मध्ये कान्होजी कान्होजी आंग्रांनंतर पेशव्यांकडे किल्ला गेला. हे सगळे इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे दिलेले आहे, तर तुम्ही आलात तर ही इन्फॉर्मेशन वाचा आणि मग पुढे जावा. तर मित्रांनो तुम्हाला दिसतंय थोडा थोडा पाऊस यायला चालू झालेला आहे, आपल्याला शूट करायचं आहे, एन्व्हायरमेंट मध्ये चेंज व्हायला लागलाय. अजून एक तुम्हाला सांगायचं राहिलं, इथे फक्त दिसतंय तुम्हाला, इथे आलात ना तुम्ही, इथे एक दीपमाळा आहे, शिवकालीन दीपमाळा आहे. म्हणजे बघा ना, त्यावेळेचं दीपमाळाचं बांधकाम अजून सुद्धा चांगल्या अवस्थेत आहे, खूप चांगल्या अवस्थेत आहे. ह्याचं सुद्धा तुम्ही दर्शन घ्या आणि मग पुढच्या प्रवासाला लागा. चला आपण पण पुढच्या प्रवासाला लागूया.
मित्रांनो, आपण वरती आल्यावरती ना हे झाड बघा ना, एक असं टेंटच्या स्वरूपामध्ये शेप झालाय. हे नेचर आहे बघा, कसं वाटतंय, कडक वाटतंय. जाता तुम्हाला बघायला मिळेल, खूप भारी दिसतंय. किती जुनं पुराणं झाड असेल बघा ना हे. चला आता पुढे चाललोय आपण. तर मित्रांनो, सध्या आपण आलेलो आहोत मारखिंड. मारखिंड म्हणजे या दाखवतो तुम्हाला. सध्या इंस्टाग्रामचं जे आकर्षक पॉइंट आहे तो पॉइंट तुम्हाला इथे बघायला दिसत असेल, तुम्हाला दाखव जरा कॅमेरामध्ये. हा बघा, हा पॉइंट आहे तो इंस्टाग्रामला आकर्षित करणारा पॉइंट आहे. आणि खाली खिंड दिसते, त्या खिंड्यामुळे मारखिंड असं नाव पडलेलं आहे. म्हणजे बघताय तुम्ही, चारी बाजूंनी ओपन स्पेस आहे आणि वारा पूर्ण वाहतोय. आपण आता बघूया खाली जाऊन जमतंय का, कारण की तो खूप रिस्की दिसतोय आणि मला शिव्या घालतोय पण फक्त बघूया. हा चालूच कर ना. बघा तुम्हाला दिसत असेल, खूप रिस्की पॉइंट आहे, पण आपण बघूया जमतंय का या खाली. बघू तरी, या ट्राय करू. मला दिसत असेल. हा मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल किती रिस्की पॉइंट आहे. आणि आपले इंस्टाग्रामला जे रील्स टाकतात कसे टाकत असतील, आमचं बघूनच वाट लागायला लागली. तरी पण आपण खाली जाऊन बघणारच आहोत.
पावसाळ्यात ते जास्त अजून स्लिपरी होतं.
दगड एकावर एक फक्त रचून ठेवलेले आहेत. जर पाय जर निसटला किंवा दगड जर निसटला,
वरती वरच्या दगडाला बघ, कोपऱ्याला बघ, हल्ले बघितलं, हे बोलतोय
हे दिसतंय का, हे हलतंय.
हे डोंगरा भागाची उरलेली भाग आहे थोडे असं रचलं नाही तुम्ही.
तुम्हाला काय ट्राय करावं, नको रिस्क नको घ्यायला, घरी मम्मी शिव्या घालेल काय झालं बिलं तर.
हे इकडे तुझ्या बघणाऱ्यांना पण संदेश दे की अशी रिस्की काय ना नका करू.
हा भाई, संदेश दिला पाहिजे भाई, अशी रिस्की कांड करू नका. आपल्याला घरी जायचं आणि आपली आई वाट बघते, त्यामुळे गड किल्ला फिरताय तर सह्याद्रीची चुकून सुद्धा चेष्टा करू नका.
सह्याद्री जेवढं चांगलं.
सह्याद्री जेवढं चांगलं आहे तेवढं वाईट पण आहे. त्यामुळे आपण आलोच तर सुखाने घरी जाऊया. चला आता वरच्या वरचे असेल ते सगळे स्पॉट्स कव्हर करूया, इथं नको थांबायला, चला बरं जाऊया. मित्रांनो बघताय थोडं जरा पाव पाण्यामुळे स्लिपरी झालं, त्यामुळे जरा चढताना जरा व्यवस्थित चांगले बूट शूज घ्या ट्रेकिंगचे.
आपण आता वर तर आलोय, तो बघ तिथं बुरुज दिसतो तुम्हाला, तर बघ तिथं. आता आपण असं चालत चालत बुरुजाकडे जाणार आहे. या मित्रांनो, जशी आपण व्हॅली कव्हर केली आहे तसं आता आपण बुरुजाकडे चाललोय, मेन बुरुजाकडे. पण रस्ता बघा, आपण एक सिंपल नॉर्मल अशी छोटीशी पायवाट आहे आणि बाजूला दरी आहे, दिसते स्टीप एकदम दरी आहे. पाय घसरला तर तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता. आणि वरनं मेन बघा इथून पाणी पडतंय, इथून पाणी पडतंय आणि पूर्ण ही जागा स्लिपरी होते. त्यामुळे तुम्ही जाताना जरा सांभाळून आणि काळजी घेऊन जावा. हे बघा पाणी कसं पडतंय बघा, डोंगरातनं पूर्ण पाणी झिरपून झिरपून पाणी पडतंय आणि हेच पाणी ह्या जागेला स्लिपरी करते, जी आपली पायवाट आहे ह्या बुरुजाकडे जाणार आहे. चला आपण आता बुरुजाकडे चाललोय पुढे हळूहळू. मित्रांनो आता बघताय, आता आपण बुरुजाकडे पोहोचलेलो आहोत. इथे दोन बुरुज तुम्हाला दिसतात आहे. अ, इथे एक पाटी लिहिली आहे, ती काय लिहिली तुम्हाला सांगतो मी. तटबंदी बुरुजावर चढू नये, कारण की ना दगड आहे ना खूप म्हणजे असंच फक्त ठेवलेले दगड आहेत. हे बघा, फक्त ठेवलेले दगड आहेत, त्यामुळे कधीही निसटू शकतात. त्यामुळे तुम्ही पण काळजी घ्या, बुरुजावर चढू नका फक्त. चला आता आपण वर जाऊया, बुरुज तुम्हाला दाखवतो. हे बघा दोन मेन बुरुज, सेम गायमुख स्ट्रक्चर दिलेलं आहे. प्रत्येक माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गायमुख स्ट्रक्चर काय असतं हे तुम्हाला सांगितलेलं आहे. यावरती आता हे बघा सेम स्ट्रक्चर, इथे एक बुरुज आहे आणि इकडे एक बुरुज आहे. तिकडचा बुरुज फक्त दिसतो तुम्हाला आता व्हिडिओमध्ये प्रॉपर दिसतच आहे. या तुम्हाला दाखवतो. इथे सुद्धा, इथे सुद्धा बघा दगड फक्त असेच, हे बघा पूर्ण हलतात दगड. आता जसं आपण बुरुज कव्हर केला, इथे एक बघा दोन गुफा आहेत. या बघूया गुफा कशा आहेत. आता एक मेन मेन गोष्ट अशी आहे, आता तुम्ही आता प्र-, आता व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं डोंगरातलं पूर्ण पाणी पडते पाझरून पाझरून, पण ही गुफा अशी, गुफा अशी आहे पूर्ण कोरडी अवस्थेत आहे, कोरडी अवस्थेत. हे बघा पायपा वगैरे टाकल्यात आणि ते चूल वगैरे मांडली. म्हणजे जर तुम्हाला Ghangad किल्ल्यावर आलात, कॅम्पिंग करायचं, स्टे करायचं, खूप चांगला ऑप्शन आहे. तिथे एक गुफा आहे, जाळी लावली इथे, ही पण चांगल्या अवस्थेत आहे. आता ही जाळी लावण्याचं कारण असू शकतं कारण आपण आता कॅम्पिंग वगैरे करतो किल्ल्यावरती, प्राणी वगैरे येऊ शकतात, त्यामुळे ही जाळी आपले संरक्षण करू शकते. हा नाही अलाउड आहे, अलाउड कॅम्पिंग कॅम्पिंग करू शकतो. तर म्हणजे प्राण्यांपासून संरक्षणासाठी ही जाळी लावलेली आहे. चला आता तो मेन पॉईंट दिसतो, तो एक इंस्टाग्रामचा आकर्षित पॉईंट आहे, तिकडे आपण जाणार आहेत आणि तिकडे आपण शूट करणार आहे. चला बघताय बघा, पूर्ण डोंगरातनं पाणी पाझरते कसं. आणि हे पाणी आहे ना खूप थंड आहे, खूप थंड पाणी आहे, कारण की पूर्ण पाझरतंय पाणी डोंगरा डोंगरातनं. वाव, खूप क्लास. मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं, सह्याद्री जेवढा सुंदर दिसतो तेवढा वाईट पण आहे. ते कसं आहे तुम्हाला मी सांगतो या इथे. आता तुम्हाला हा दगड दिसत असेल, नॅचरली दगड आहे तो, तुम्हाला दिसत असेल वरती हा पूर्ण असा टच होता दगड, पण तो असा निसटून खाली पडलेला आहे. हे एक आकर्षित पॉइंट आहे इंस्टाग्रामचा, पण तुम्ही बघू शकता इन केस जर खाली कोणी असेल किंवा काही दुर्घटना झाली तर त्याचे काय हाल होतील. चला आतमध्ये जाऊन बघूया हा पॉइंट किती आकर्षित आहे ते. या, बघा वर फक्त बघा कसा दिसतोय बघा पॉइंट, टच झालेला आहे डोंगराला. या पुढे या. इथे पूर्ण पाणी पडतंय. इथे एक ध्वजस्तंभ आहे आणि इथे एक मंदिर सुद्धा आहे. आता तुम्ही हा इथे आलात तर इथे मंदिर, देवीचं दर्शन सुद्धा घ्या. इथे वाघजाई देवीचं मंदिर आहे. वर जाऊया जरा. मूर्ती आहे ना, खूप पुरातन मूर्ती आहे वाघजाई देवीची, खूप जुनी मूर्ती आहे. कॅमेरा जरा घे ना मूर्ती दिसतोय मूर्ती. ओके, तुम्ही आलात तर देवीचं सुद्धा दर्शन घ्या. या पॉइंटचे फोटो काढाच, ह्या पॉइंटचा मजा घ्याच, पण देवीचं दर्शन घेऊनच पुढे जावा. तर मी खाली उतरतो, खूप स्लिपरी येते, जरा उतरताना सांभाळून. तर मित्रांनो, आपण जो आता नैसर्गिकरित्या दगड पडलेला पॉईंट कव्हर केल्यावरती आपल्याला अजून एक डेंजर पॉईंटला आपण आलेलो आहोत, जे ह्या किल्ल्यावरती आकर्षणाचा अजून एक पॉईंट म्हणजे लोखंडाच्या शिड्या. ते आपण आता वर चढणार आहोत. हे बघा, हे आपल्याला वर शिड्या चढायच्या आता. तर मित्रांनो, आपण आता शिड्या चढायला चालू केलेत. तुम्ही मागे बघताय दरी, आणि आपण आता शिड्यामध्ये पण भरपूर गॅप आहे यार, पायाला असं हे होतं ते जरा, त्यामुळे तुम्ही जर आलात ना सांभाळून चढा, सांभाळून. दिसतंय तुम्हाला दरी पाठीमागे. बापरे बाप, आणि वर आल्यावरती टा पाण्याची टाकी आहे, त्यामुळे चढताना अजून फाटेल असं होईल. बापरे, मोबाईल कसा पकडायचा?
ठेव तिकडे समोर बघ, आहे ना दरी आहे बघ समोर समोर दगडच्या इकडे.
पायाले बुटं पण थोडी स्लिपरी झालेत, कारण की माती लागली ना चिखल. आता बघा इथे वा इथे पाण्याची टाकी आहे, स्वच्छ अवस्थेत पाण्याची टाकी आहे इथे. आता मेन पॉईंट असा आहे की आपल्याला इथून पलीकडे जायचं आहे. तो हा जरा थोडा रिस्की पॉईंट आहे, त्यामुळे तुम्ही आलात जरा सांभाळून. दाखवतो तुम्हाला.
सेल्फी स्टिकची गरज काय, मी करतो ना खालनं क्लिक.
जरा मोबाईल ठेवूया म्हणतोय, कारण की जाता येत नाहीये. थांबा जरा मोबाईल ठेवूया. आपण तर आता वर आलेलो आहे, अनेक आता वरती येतोय. हा जरा पॉईंट बघताना खूप रिस्की पॉईंट आहे, तर तुम्हाला तो येताना मी दाखवतो तुम्हाला कसा येतोय ते.
काहीच नाही
हा बघा, तो आता यायला लागलाय.
डायरेक्ट गवत असं आहे.
अनिकेत कसा येतोय बघा. मी तिथं सेल्फी स्टिक आणि छत्री अडकून आलो होतो. छत्री राहिली तर राहू दे बाई, व्यवस्थित ये जरा. इथे एक दोरी दिली आहे, त्या दोरीचा आधार घेऊन आपल्याला यायचं आहे.
आम्ही पण आम्ही पण
सांभाळून या. चला अनिकेत अशा प्रकारे आलेला आहे. चला आपण आता पुढे जाऊया. तर चला मित्रांनो पुढे जाऊया आपण. आता हे बघा, ही इथे ना
हे सावकाश आहे.
सेल्फी स्टिक पकडले मी, पण इथे रशी दिलेली आहे, ह्या रशीचा आधार घेऊन आपल्याला वर जायचं.
नाही ते
पण जरा सांभाळून, कारण की हातांचा वापर करा. ही अशी दिसते का, हे असं घट्ट पकडायचं आणि आपल्याला हळूहळू वर जायचं आहे.
जास्त जोर नको देऊ.
कुठून रस्ता आहे? तिकडून आहे, इथून आहे, कुठून आहे रस्ता?
चल ना समोरून चल ना.
सांभाळून जरा, हा, सांभाळून जरा. इथे एक तर पाण्याच्या टाक्या इथे, इकडे जाऊया. बा कडक पाणी आहे बघ ना, टाकं पूर्ण भरलेलं आहे पाण्याचं बघा. असं पाणी असं भरून वाहतं इथून, दिसतंय तुम्हाला बघा, इथून खालपर्यंत जाते पाणी पूर्ण झारप झारपतंय. वरती एक पाण्याचं टाकं आहे, ते पण बघूया या. हे वरती एक पॉईंट आहे, इथे पण एक टेंट होऊ शकतो आपल्याला, पण पाणी पडतं थोडं डोंगरातनं, है ना, थंड पाणी. व्हॅली कशी वाटते व्हॅली. तर मित्रांनो जसं आपण हा सगळा पॉईंट कव्हर केल्यावरती आता नाईन्टी डिग्रीचा क्लाइंब कशाला म्हणतात, नाईन्टी डिग्रीचा काम ह्याला म्हणतात. हा बघा, आपल्याला नाईन्टी डिग्रीचा क्लाइंब करत करत वरती यायचं आहे. पण वरती येताना आपल्या जे हात आहेत ते पूर्ण असं आटी आवळ्या आणि आवळत वळत आपल्याला वरती यायचं आहे. जरा सांभाळून आणि काळजी घेऊन, कारण की पावसामुळे जागा खूप स्लिपरी झाली आहे, त्यामुळे जिथे होईल तिथे हात आड आडवा आणि वरती.
या मित्रांनो जरा सांभाळ. अरे छत्री निघाय फिगायची नाही ना? नाही चल, छत्री बघा कशी बांधली आहे. अशी छत्री बांधून आपण चाललोय. खरं तर शूट साठी आपण छत्री आणली होती, पाऊस येईल त्यामुळे. तर जरा सांभाळून पॅच आहे. वायराचा आधार पण घ्या आणि दगडाचा आधार पण घ्या, कारण की वायर बघा खूप ढिली आहे. चला आता वरती जाऊया. तर हा पॅच बघा, हा पॅच खूप डिफिकल्ट आहे, तरी पण आपण कव्हर करायचा आहे. चला या सांभाळून पकडायला आहे. अशा प्रकारे आपण वरपर्यंत आलेलो आहोत. आलो वरपर्यंत, आलो आपण वरपर्यंत. मित्रांनो आता आपण किल्ल्याच्या एंड पॉइंटला पोहोचलेलो आहोत. बघताय तुम्ही आता एंड पॉइंट, असा खूप छान असा रस्ता आहे. आणि खाली बघा ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्यांना कसं पाणी पडतंय बघा, पूर्ण खालपर्यंत जातंय. त्यामुळे आणि आता पाऊस कमी आहे म्हणून, आता पाऊस कमी आहे म्हणून जर पाऊस जर वाढला हे राहणार नाही, तुम्हाला चढताच येणार नाही. त्यामुळे येत्या तर काळजी घ्या. चला आता वर काय काय आहे ते सगळं आपण कव्हर करायचं आहे. चला आता वरती. तर मित्रांनो जसं आपण आता मेन एंट्रन्स मध्ये एंट्री केली तर इथे एक भुयार टाका आहे. तर आता भुयार टाका मी पहिल्यांदाच बघतोय, म्हणजे असं पूर्ण खाली असं उतरत गेलेलं आहे आणि खाली पाणी आहे. या बघूया, हे बघा शिड्या कशा असं उतरत गेल्यात. तुम्ही आला जरा काळजी घ्या, कारण की खाली काहीही असू शकतं, त्यामुळे जाताना जरा जपून. आवाज येतोय टम टम असा आवाज येतोय. हे बघा जरा जपून. पाणी आहे, एक माणूस उभा राहील अशा स्वरूपात टाका आहे, दिसतंय तुम्हाला? हे बघा पूर्ण खालपर्यंत आहे. अजून आज जास्त पाणी नाहीये कारण पाऊस नाही ना, त्यामुळे. भुयार टाका कसं वाटलं तुम्हाला सांगा कमेंट मध्ये नक्की. मी तर पहिल्यांदाच बघितलंय, तुम्ही बघितलंय की ते कमेंट मध्ये सांगा मला नक्की. चला आता पुढे जाऊया. आता वरती आपण पोहोचलोय, आपला वरचा सगळा भाग कव्हर करायचा आणि पुढच्या प्रवासाला आपल्याला निघायचं आहे. मित्रांनो पाण्याचा टाका बघितल्यावरती आता इथे सदर आणि ध्वजाकडे जाणारा रस्ता आहे इकडे, आणि इकडे अं, एक बुरुज आहे. पहिला आपण काय करूया, इकडे जाऊया, इकडे सगळं कव्हर करूया आणि मग असं गोल गोल घुमत सदर इकडे खाली येऊया. चला आता मित्रांनो आता इथे शिवकालीन शौचकप पण आहेत, प्रत्येक किल्ल्यावरती असतात. हे बघा इथे हे डायरेक्ट खाली ते आपले जे वेस्ट आहे डायरेक्ट खाली जातं. आणि इथे एक आहे, इथे एक सेमच आहे आणि तू थांब तिथे, असू दे. दोनच शौचकूप आहेत तिथे, पुढे पुढे काय नाहीये. पुढे पूर्ण असं माझ्या मते असं एक पूर्ण राजवाडा असू शकतो बघा ना, असं पूर्ण राजवाडा असू शकतो. पूर्ण ढासळलाय पूर्ण. तिथे म- माचा वगैरे आहेत, गंजा वगैरे आहेत तिथे बघा, तिथे दिसतात तुम्हाला. तिथे जात नाही कारण की झाड काही असू शकतं, वाट नाहीये पहिली गोष्ट, त्यामुळे काही असू शकतं, जंगल झालंय तिथे. तुम्हाला असं पूर्ण राजवाडा टाईप असू शकतं. आता सध्या ढासळलेल्या अवस्थेत आहे. चला आता पुढे जाऊया आणि कव्हर करूया. हे जे निसर्गाचं सौंदर्य तुम्ही बघत आहात, तुम्ही कधी बघितलं आहे का निसर्गाचं असं सौंदर्य? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर बघितलं असेल तर कुठे बघितलं आहे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनी टेंट बांधला, ते मॅगीचा कार्यक्रम होणार आहे आता. आपले मित्र भेटले तिथे.
बाजूला बाजूला बाजूला.
खूप सुंदर असा टेंट बांधला आणि पाठी मागे व्ह्यू फक्त कॅप्चर करा मित्रांनो, खूप कडक व्ह्यू आहे.
इकडे बघ, इकडं इकडं बघ, इकडं, इथं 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 टेंट कडे बघ.
तुम्ही असा कधी टेंट बांधलाय का नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही असा मॅगीचा कार्यक्रम कधी केलात का ते पण नक्की सांगा.
मॅगी, भजी, चहा.
चहा, कॉफी. अनिकेत, व्ह्यू बद्दल काय सांगशील भावा?
आतापर्यंत मी अनुभवलेलं सगळ्यात बेस्टेस्ट व्ह्यू आहे हा. म्हणजे वाजले एक आहे, पण अजून पण इकडे सगळीकडे क्लाउडी व्ह्यूज आहेत, नेचर आहे.
आता वाजलेत किती?
फक्त पावसाची कमी आहे. पाऊस पडला तर अजून मजा येईल इकडे अजून.
भाई बाप, स्पॉट आहे बघा ना, बघा ना कसं धुकं धुकं झालंय.
कडक. म्हणजे वरती येऊन एवढे परिश्रम करायचे सत्य म्हणजे बोलतात ना, ते फळ भेटलं आम्हाला ह्या व्ह्यू.
बाप रे बाप, काय कडक स्पॉट दिसतो यार. सगळी धुकं धुकं धुकं. हे आपलं खरं नेचर आहे, हे आपलं सौंदर्य आहे. तर मित्रांनो, व्ह्यू बघताय, व्ह्यू बघून असं वाटतंय भाई मंत्रमुग्ध झाल्यागत वाटायला लागलंय. तर आता Ghangad किल्ल्याच्या टॉपवरती आपण पोहोचलो, एंड पॉइंटला आपण पोहोचलेलो आहोत. सगळा किल्ला बऱ्यापैकी कव्हर झाला, फक्त आता ध्वज पॉइंट राहिलाय, तो कव्हर करून आपण उतरायला चालू करणार आहोत. पण आता हा नजारा बघताच तुम्हाला थोडी माहिती देतो. आता गल्ल्या घ-, आता ह्या किल्ल्याच्या आजूबाजूला आता Ghangad किल्ला हा फक्त shivaji maharaj टेहाळणीसाठी वापरला होता. आणि जेव्हा पेशवांकडे गेला तेव्हा पेशवांकडे गेल्यावरती इथे, अ, कैदी ठेवण्यात येत होते. तिथे पुढे एक जागा आहे, तुम्हाला बुरुज बघितला होता, तिथे एक म्हणजे कैदी ठेवण्यात येत होते. आणि त्या किल्ल्याच्या आजूबाजूला तुम्हाला तिथे दिसत असेल ढगांमध्ये पूर्ण गेलेला आहे. तैलबैला किल्ला आहे, सरसगड आहे, परत, अ, सुरजगड आहे, तीन चार किल्ले आजूबाजूला आहेत. आणि हा किल्ला जवळजवळ एक मध्ये आहे, म्हणजे, अ, एका साईडला पुण्याचा मुळशी हा भाग येतो आणि दुसऱ्या साईडला, अ, पालीचा भाग येतो, आणि ह्या दोघांच्या मध्ये हा आपला Ghangad किल्ला. फक्त असं वाटतं इथेच राहावं, इथेच आयुष्य काढावं, मुंबईला जाऊच नका, इथेच टेंट. आता मित्रांनी टेंट बांधला, त्यांचा मॅगीचा कार्यक्रम चाललाय, म्हणजे असं वाटतंय आपण पण इथेच राहावं. पण आता काय करणार, आपल्याला निघावं लागतंय. वाजला दीड, गड आता उतरायला आपल्याला एक तास लागेल. एक पाच मिनिटं बसूया, ध्वजाकडे जाऊया आणि आपण निघूया.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ध्वजस्तंभाकडे आलेलो आहोत. किल्ला इथे एंड झालेला आहे. खूप भारी वाटतंय. नेचर खरं काय असतं हे तुम्हाला इथे येऊन कळतं.
उधर जाना आपको, ये बीच से रास्ता है ना वो तो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे सह्याद्रीतला खूप सुंदर असा Ghangad किल्ला कव्हर झालेला आहे. तर आता आपल्याला मुंबईला निघावं लागतंय, कारण की वाजले आहेत दोन, जायला आता आपल्याला लेट होईल.
लेट झालाय.
तर मला नेचर कसं वाटलं हे कमेंटमध्ये सांगा मला नक्की, कारण की हे एवढं सुंदर नेचर, एवढं असं मन मन तृप्त झालंय. जसं आपण नेहमी गड किल्ल्यावरती येतो, एक वेगळं मोटिवेशन घेऊन जातो, तसंच ह्यावेळी महाराजांचं मोटिवेशन आहेच, पण नेचरचं मोटिवेशन घेऊन आम्ही आता घरी निघालेलो आहोत. तुला काय बोलतोय अनिकेत, तुला कसं वाटलं नेचर?
जो स्ट्रेस असतो आपला काम करून कॉर्पोरेट लाईफ किंवा तुम्ही जे पण नोकरी किंवा काही करत असाल, हे असं ट्रिप झाल्यानंतर किंवा असं नेचरच्या गोष्टी फिरल्यानंतर खूप एक स्ट्रेस लेवल कमी होतो, एक वेगळा सुकून आहे की इकडेच फिरलं पाहिजे.
हा हा
बाहेर कुठे किंवा कुठे आधी जाण्यापेक्षा आपलं महाराष्ट्र फिरा, हे गडकिल्ले फिरा, हे मस्त आहे सह्याद्री. आणि मग आपण परत उत्स्फूर्तीने पुढच्या कामाला लागतो जे पण आहे.
म्हणजे एक औषध आहे अनिकेत असं म्हणे की एक एक औषध आहे, ते औषध आपल्याला जर शनिवारी पिलं पाहिजे आणि ते औषध पिल्यावरती एक नवीन जोराने आपण कामाला लागतो. चला आपण आता हा व्हिडिओ एंड करूया. मला सांगा कमेंटद्वारे की तु-, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. जेवढ्या होतील तेवढा लाईक्स येऊ द्या, जेवढं होतील तेवढा शेअर करा आणि भेटूया पुढच्या प्रवासामध्ये.
सबस्क्राईब सबस्क्राईब राहिलं रे.
सबस्क्राईब पण करून जावा मित्रांनो, सबस्क्राईब विसरू नका. चला मित्रांनो, पुढच्या प्रवासामध्ये नवीन स्पॉटवरती नवीन जागी. Tata, bye bye.